कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कोल्हापूरच्या कोर्टात काल प्रशांत कोरटकरवर झडप घालणारे वकील ॲडव्होकेट अमित कुमार भोसले आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काल खरं तर प्रशांत कोरटकरला प कोर्टात आणलं होतं आणि तुम्ही डायरेक्ट त्याच्यावर झडप घातलेली आहे. आपण शिवभक्त म्हणून संपूर्ण जिल्ह्याला परिचित आहात. काय चाललं होतं नेमकं काल तुमच्या मनामध्ये?
ज्या पद्धतीनं सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल, भारतमाता राष्ट्रमाता जिजाऊंच्याबद्दल, धर्मवीर संभाजी महाराजांबद्दल जे काही विधान केलं जाते हे राष्ट्रीय एकात्मतेला तडा जाण्यासारखं आहे. हा देशाला स्वातंत्र्य असंच मिळालेलं नाही. ह्या देशाची जडणघडण अनेक परकीयांच्या जुलमी राजवटीतून त्यांना तोंड देण्यातून बलिदानातून तयार झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ रोवली आणि त्यानंतरनं आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीसला जे स्वातंत्र्य मिळालं त्या तमाम स्वातंत्र्य सैनिकांनी, क्रांतिकारकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श समोर ठेवून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आज भारतीय बाँड्रीवरती लक्षात घ्या, जवान शहीद व्हायला लागल्यात, कारण संपूर्ण भारत देशात गुन्ह्या गोविंदानं आनंदानं सुख सुविधा राहावं. ह्या जगात जेवढे जाती धर्म नाहीत तेवढं धर्म आणि रंग आणि जातपात आपल्या देशामध्ये आहेत, आपण गुन्ह्या घेऊन जातोय. आणि जर अशी ही विषावळी परत पि पिलावळं जर सातत्यानं जन्माला आल्यात, ह्याच्या अगोदर राहुल सोलापूर झाला, तो कोश्यारींचं असं बोलायला नको पाहिजे होतं, त्याच्या अगोदर जेम्स लेन झाला. अहो काय चाललंय, काय कोणाबद्दल बोलताय? ज्याने आपल्याला जीवन ठेवलं, भारतीय म्हणून जीवन ठेवलं, त्यांच्याबाबतीत तुम्ही असं विधान करताय. अहो पुढच्या पिढीला, आत्ताच्या पिढीला आदर्श कोणाच घ्यायचा? ह्या अशा विषयावर प्रवृत्ती घ्यायचा. राष्ट्रीय एकात्मता टिकली पाहिजे म्हणून तर त्या ठिकाणी भारतीय बाउंड्रीवरती जवान शहीद व्हायलात, त्यांना काय वाटेल हो? आणि माझ्यामधला एक शिवभक्त जे आहे, शिवप्रेमी मी कार्यकर्ता आहे, मला काय महाराष्ट्रातल्या देशातल्या कुठल्याही नागरिकाला हे पटणारच नाही आहे. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये मला त्याच्याबद्दल राग दिसत होता. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने व्यक्त होते, प्रकट होते. मी माझ्या पद्धतीनं व्यक्त झालो, प्रकट झालो. मी वकील असू दे आणि कोण डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, ह्या याच्यामध्ये वेळे भूमिका आपण बजावतोय, परंतु आपल्यामध्ये भारतीय नागरिक म्हणून जबाबदारी आहे, ते कर्तव्य आणि जबाबदारी आपण पहिला पार पडली पाहिजे असं मला वाटतं.
कोरटकरला जेव्हा काल कोर्टात आणलं होतं त्यावेळी आपण दोन वेळा तरी काल बोललो आहे, तुम्ही अस्वस्थ वाटत होता त्या संपूर्ण दरम्यान. कोरटकर जेव्हा समोर आला त्यावेळी तुमच्या मनात काय प्रतिक्रिया चालू होती, काय चालू होतं?
कोरटकर समोर आला त्यावेळी मला एक राष्ट्रद्रोही तिथं दिसत होता, ह्या देशाचं नुकसान करणारं ते चेहरा दिसत होता मला. मी अस्वस्थ होतोच. मी आताच बोललो की जशी माझी राग आहे, प्रतिक्रिया आहे, तसं असंख्यांच्या मनामध्ये डोक्यामध्ये आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने व्यक्त होतो, प्रकट होतो. मी माझ्या पद्धतीने व्यक्त झालो, प्रकट झालो. मला ते कंट्रोल नाही झालं. माझा संपूर्णपणे पोलिसांच्यावर विश्वास आहे. न्यायपालिका आमची सुंदर आहे, चांगली आहे, माझा याच्यावर पूर्ण विश्वास आहे. परंतु अशा घाणेरडी प्रवृत्तीला कडोड केला पाहिजे जनतेतूनच, ढकला जनतेतूनच ही घाण घाकून टाकू आपण बाहेरांना.
खरं तर कोल्हापूरकर हे पुरोगाम्यांचं शहर किंवा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पानसरेंची हत्या झाली त्यावेळी सुद्धा वकिलांनी त्या संबंधित जो संशयित आरोपी होता त्याच्यावर शाई पीक केली होती.
माणूस म्हणून, वकील असो किंवा कुठलंही प्रोफेशन असू दे, माणूस म्हणून जेव्हा ह्या विचार हा विचार येतो त्यावेळी आपण आपलं प्रोफेशन विसरतो. तुम्ही सुद्धा काल तसंच केलं का?
नक्की नक्की. सर्वप्रथम आपण भारतीय नागरिक आहोत आणि प्रत्येक भारतीय नागरिकाची नैतिक जबाबदारी, कर्तव्य आहे की ह्या राष्ट्राची अखंडता, राष्ट्रीय एकात्मता ही वाढीस लागली पाहिजे. ह्या तिरंग्याला आणि ज्या तिरंग्याच्यामध्ये आमचे जे अशोक चक्र आहे, ह्या राष्ट्रध्वजाचा कसल्याही पद्धतीनं कुठेही त्याला अवमान होणार नाही. कारण महापुरुषांचा अवमान म्हणजे त्या राष्ट्रध्वजाचा अवमान आहे असं मला वाटते. आणि राष्ट्रध्वजाचं जी शान आहे, राष्ट्राभिमान आहे, शोभा आहे, ही प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, जबाबदारीने आपापल्या परीनं आपण ते त्याचं ठेवलं पाहिजे.
आपण पाहिलं की स्वतः amit bhosle आपल्यासोबत आहेत. त्यांनी सांगितलं की प्रोफेशन कुठलंही असू दे, पण माणूस म्हणून आपण ज्यावेळी या याचा विचार करतो त्यावेळी महापुरुषांचा अवमान केला तर राग येणारच, तर याला कुठलीही अशा पद्धतीची चूक झाली तर त्याला माफी करू नये अशी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.